शिरपूर तालुक्यात पुन्हा एकदा पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आली. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत पोलिसांनी दगडफेक करणाऱ्यांची गर्दी पांगवली. या दगडफेकीत शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांसह कर्मचारी जखमी झाले आहेत. रुग्णवाहिकेवर देखील दगडफेक करण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील भाटपुरा गावात काल सायंकाळी एकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी थाळनेर पोलीस स्टेशनचे पथक दाखल झाले होते. मात्र वाद वाढण्याची शक्यता असल्याने आरसीपी पथकासह शिरपूर शहर, शिंदखेडासह शिरपूर तालुका पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. यावेळी संशयिताला आमच्या ताब्यात द्यावे, अन्यथा मृतदेह घेऊन जाऊ देणार नसल्याचा पवित्रा काहींनी तेथे घेतला. पोलिसांनी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र समजून घेण्याच्या मनस्थितीत नसल्याने पोलिसांनी रुग्णवाहिका बोलावून मृत व्यक्तीला रुग्णवाहिकेत ठेवून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यास रवाना करताना अचानक तुफान दगडफेक सुरू झाली. यावेळी रुग्णवाहिकेवर देखील दगडफेक झाली. यात रुग्णवाहिकेची काचे फुटली. मात्र चालक गजेंद्र राजपूत यांनी कुठलाही विचार न करता दगडफेकीतून रुग्णवाहिका जेमतेम गावाच्या बाहेर काढत शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात आणली. या दरम्यान गावात पोलिसांवर दगडफेक सुरू झाली. सुदैवाने पोलिसांनी भाटपुरा गावात जाण्यापूर्वी स्वतःच्या संरक्षणासाठी हेल्मेटसह वस्तू सोबत ठेवले होते. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अंधारात गर्दीतून तुफान दगडफेक होत असल्याने अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत पोलिसांनी गर्दी पांगवली. या दगडफेकीत पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह इतर दोन ते तीन कर्मचारी जखमी झाले असून गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे.